आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं पुण्यात भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात स्वागत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आळंदीहून पंढरपूरला नुकतंच प्रस्थान झालं. यावेळी विविध ठिकाणी भक्तांनी माऊलींच्या पालखीचं उत्साहात स्वागत केलं. पुणे महानगरपालिका हद्दीत कळस विश्रांतवाडी इथं प्रवेश करतेवेळी पुणे महानगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले, महादेव जगताप यांनी पालखीचं स्वागत केलं. यावेळी प्रभाग क्रमांक एकचे माजी नगरसेवक अनिल टिंगरे आणि विशाल टिंगरे यांनी वारकऱ्यांना छत्रीचं वाटप केलं. त्याचबरोबर पुण्याचे नवनिर्वाचित खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, वडगाव शेरीचे माजी आमदार जगदीश मुळीक, वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे, माजी आमदार बापू पठारे, माजी नगरसेवक सतीश म्हस्के, माजी नगरसेविका रेखा चंद्रकांत टिंगरे, विनोद पवार, जंजिरे मामा आदींनी वारकऱ्यांसाठी भोजन आणि प्रसादाचं वाटप केलं. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम असं म्हणत तल्लीन होऊन भक्तिमय वातावरणात सर्व दिंड्या पुण्याकडे रवाना झाल्या. यावेळी अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी वारकऱ्यांवर वर्षाव करत होत्या. ॲक्शन महाराष्ट्र न्यूजच्या प्रतिनिधींनी विविध ठिकाणी पालखी मार्गावर वारीचे टिपलेले काही क्षणचित्र ॲक्शन महाराष्ट्र न्यूजच्या प्रेक्षकांसाठी.
वारकरी संप्रदायासाठी उपलब्ध होणार आहे. येणाऱ्या या प्रत्येक वारकरी संप्रदायाने निश्चितच याचा लाभ.
आहे. रांगेशिवाय कुणालाही प्रसाद देऊ नये. कृपया पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कृपया पदाधिकाऱ्यांना विनंती.
आलेल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आलेल्या सर्व वारकरी वैष्णवजनांचे
शामराव हिरामन शेळके कुठे असतील त्यांनी या ठिकाणी यायचं आहे.
दिंडीकरांना अशी विनंती आहे, सर्व महापालिका आयुक्त साहेब या ठिकाणी राजेंद्र भोसले साहेब आलेले आहेत, कृपया.
साठी आलेले आहेत. सर्व भाविकांचं, कानाकोपऱ्यातून आलेल्या भक्तांचं पुणे महानगरपालिकेतर्फे
ॲक्शन महाराष्ट्र चॅनेलचे प्रोप्रायटर सन्माननीय शबीर भाई, आपलं सहर्ष स्वागत. सन्माननीय तन्वीरजी भास्कर साहेब, आपलं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे
तशा कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व वारकरी संप्रदाय
वारकरी भक्तांचे
लोकमतचे विशाल दरगुडे तसेच महाराष्ट्र ॲक्शन न्यूजचे समीरभाई शेख यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे. दलित क्रांती सेनेच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत.
अरे बिचारा घोड्याला.
नाही काय होत, काय नाही होत. स्टेजवरून कोण घेऊन जाणार? हे एकच नंबर.
पंढरपूरच्या वारीला सामील व्हायचे नाही तर आपल्या घरामध्ये बऱ्याच अनंत अडचणी तयार होत आहेत. जे आई वडील सांभाळणार नाही ना त्यांना बरेचशा अडचणी निर्माण होत आहेत. आज आई वडील म्हणजे आपल्या घराची अडगळ झालेली आहे. लक्षात ठेवा, आई वडिलांना विसरू नका, त्यांच्यामुळे आपल्याला हा नरदेह प्राप्त झालेला आहे. वारकरी बंधूंनो, मला दोन शब्द बोलायला परवानगी दिली. गुटखा वगैरे वगैरे करणारा वारकरी पंढरपूरला जाऊ नये, त्यांनी पापाच्या वाऱ्या करू नये असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. मी आज गेली तीस वर्ष झालं आळंदी ते पंढरपूर पायीवारीमध्ये व्यसनमुक्तीचा प्रचार करत आहे. पुणे शहराच्या महापौरांनी माझा सत्कार केला. धन्यवाद, धन्यवाद. मला.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.